नमस्कार, आज आपण महिन्या ते दीड महिना टिकणारा असा हा पदार्थ बनवतोय. असा हा पदार्थ वापरून तुम्ही 100 ते 150 पेक्षा अधिक जास्त भाज्या बनवू शकता. तसेच नॉनव्हेज देखील बनवण्यासाठी याचा तुम्ही वापर करू शकता. एकदाच बनवा आणि महिन्या ते दीड महिने फ्रीजमध्ये ठेवून खा. चला तर लगेचच आपण या रेसिपीला, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई ही गरम झाली तर त्यामध्ये एक वाटी मी येथे मीठ हे टाकून घेते. येथे कोणताही मीठ चालेल, मोठा मीठ किंवा लहान बारीक आकाराचा मीठ. मी लहान साईजचा मीठ येथे टाकलेले आहे. मीठ येथे हलकंसं असं गरम झालं तर त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे येथे मी टाकून घेते आणि त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याची अर्धी वाटी येथे घालायचं आहे. आणि चांगलं खोबरं आणि कांदे हे आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगलं असं भाजून घ्यायचं आहे मिठामध्ये. आणि येथे खोबरं आणि कांदा असं अलटीपलटी करून भाजून घ्यायचं आहे. तर इथे 6 मिनटं हे झालेले आहेत. खोबरं आणि कांदा असा डाग पडेपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड होईपर्यंत बाजूला ठेवूया. तर कांदा आणि खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे कांदा आणि खोबरं भाजून घेतलेले मीठ हे टाकून द्यायचं नाही. तर हे मीठ थंड झाल्यावर एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि वेगवेगळ्या भाजी बनवण्यासाठी या मिठाचा तुम्ही वापर करू शकता. इथे कांदा आणि खोबरं हा थंड झाल्यानंतर आपल्याला हे खोबरं किसून घ्यायचे आणि कांदा हा चिरून घ्यायचा आहे. येथे खोबरं मी किसून घेते. तर तुम्ही येथे पाहू शकता खोबरं मी येथे किसून घेतलेलं आहे. आता या कांद्यावरची साल आपल्याला काढून घ्यायचे. दोन्ही कांद्यावरचे साल हे काढून झाल्यानंतर आपल्याला हे बारीक असं कांदा चिरून घ्यायचा आहे. तर येथे मी कांदा असा बारीक असा चिरून उभ्या आकाराने कट करून घेतलेला आहे. हे कांदा आणि खोबरं आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. यानंतर गॅसवर मी पुन्हा कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये 2 चम्मच मी येथे तेल हे टाकून घेते. आता तेल हे चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये 1 चम्मच येथे जिरे टाकून घ्यायचं. जिरे हे तेलामध्ये छान असे फुलले तर त्यामध्ये 2 चम्मच हे धने घालायचे. धने घातल्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच तीळ येथे टाकायचं. नंतर यामध्ये 20 ते 30 कढीपत्ताचे पाने हे घालायचे.
चांगलं आपल्याला हे अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा येथे आपण कापून घेतलेला कांदा येथे टाकून घ्यायचं. त्यातच आपल्याला हे किसलेले सर्व खोबरे येथे टाकायचं आणि चांगला असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळेस मीडियम ठेवायचं. आता यामध्ये 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या येथे घालायचं आणि त्याचबरोबर आपल्याला लसूण टाकल्यानंतर 1 इंच आले हे बारीक कट करून घेतलेले येथे संपूर्ण टाकायचं. लसूण आणि अद्रक टाकल्यानंतर आपल्याला कोथिंबीर येथे टाकायचे आणि हे सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे चांगलं असं मिक्स केल्यानंतर आपल्याला 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून येथे संपूर्ण टाकून घ्यायचं. चला तर हे टोमॅटो आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर साधारण 2 मिनिट हे झालेले आहेत. सर्व मसाले आपलं चांगलं असं भाजून परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे एका ताटामध्ये टाकून घेते आणि हे सर्व मसाले थंड करून घेते. हे पहा, हे सर्व मसाले मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतले. आता हे सर्व आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे आपण थंड करून घेतलेले आहे. आता आपण याचे वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व मसाले येथे मी टाकून घेते. हे पहा, सर्व मसाले मी येथे टाकून घेतले. आता याचे आपल्याला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचे. हे पहा, पाणी न टाकता मी येथे बारीक असं याचे वाटण तयार करून घेतले. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी टाकल्यामुळे हे फार जास्त दिवस हे टिकत नाही, त्यामुळे पाणी न टाकता मी येथे बारीक करून घेतले. आता हे वाटण थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. त्यासाठी गॅसवर मी पुन्हा येथे कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 वाटी तेल मी येथे टाकून घेतले. तेल हे चांगलं गरम झालं तर त्यामध्ये 1 चम्मच काळा तिखट आणि 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर येथे टाकायचं. आता यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आपण वाटण यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचं. आता हे घातलेले वाटण या मसाल्यांमध्ये आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे.
वाटण छान असं मिक्स झालं तर आपल्याला 2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. वाटण छान असं आपण मिक्स करून घेतलं आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण चांगलं असं परतून घेतलं आहे. आता गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये आपण काढूयात. हे वाटण तुम्ही कमी अधिक प्रमाणात सुद्धा करू शकता. हे वाटण थंड झालं तर एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि महिना दीड महिने हे वाटण सहज असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. या वाटण्याचा तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज बनवण्यासाठी देखील याचा वापर करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ हा आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.